धाराशिव जिल्ह्यातील धुत्ता माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी नवनाथ राजेंद्र कांबळे यांनी आपल्या घरच्या परिस्थितीवर मात करत पोलीस भरती परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलं आहे. नवनाथ राजेंद्र कांबळे हा धुत्ता माध्यमिक महाविद्यालयाचा विद्यार्थी असून एकंबी गावातील गरीब घरातील मुलगा आहे. वडिलांनी पुणे येथे बूट पॉलिशचा व्यवसाय करत मुलांचे शिक्षण पूर्ण केले आणि मेहनतीने मुलानेही वडिलांची इच्छा पूर्ण करत पोलीस भरतीमध्ये प्रावीण्य मिळवत त्यांची इच्छा पूर्ण केली. नवनाथची निवड झाल्यानंतर त्याने त्याचे पूर्ण श्रेय वडिलांना दिले आहे आणि त्याच्या मित्रांनी आपले वडील ज्या ठिकाणी काम करत होते त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन वडिलांचा सत्कार करत पुढील पिढीपुढे एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. धुत्ता माध्यमिक विद्यालयातील अनेक विद्यार्थी पारंपरिकरित्या आपलं शिक्षण घेऊन चांगल्या अशा सरकारी नोकरीमध्ये रुजू होत आहेत. याचे संपूर्ण श्रेय धुत्ता माध्यमिक विद्यालयाला जाते, अशा प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिल्या आहेत. धुत्ता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक उद्धव जाधव तसंच संस्थेचे प्रमुख हरिभक्तपरायण माऊली महाराज यांचं सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी विशेष असं आभार मानले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.